आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक तालुका, छत्रपती संभाजीनगर तालुका, आणि ह्या ठिकाणी गेल्या 50 ते 60 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने ग्रामदैवत लाडूबाई मंदिर येथून सकाळी मुख्य मिरवणुकीला प्रारंभ होतो सोंगाला आणि तो संपूर्ण वेशीतून आणि गाव परिसरातून ही पारंपरिक पद्धतीने सोंगाची मिरवणूक काढण्यात येत आहे. आणि ह्या ठिकाणी दरवर्षी एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लाडूबाईच्या मूर्तीचे म्हणजे लाडूबाईची पूजा पाठ करून आदल्या रोजी महाप्रसाद व निवद दाखवून दुसऱ्या रोजी सकाळी सोंगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि सकाळी 7 वाजता मुख्य सोंगाला सुरुवात होते. खरं जर म्हणलं तर गेल्या अनेक वर्षाची परंपरा आजही नवीन पिढी, जुने पिढीचे लोक कायमस्वरूपी करत आहे. कारण काय तर ग्रामीण भागात हे हिंदू संस्कृतीत पारंपरिक पद्धतीने आणि परंपरेच्या नुसार हिंदू समाजात अनेक सण उत्सव साजरे होतात आणि त्याच माध्यमातून इकडे लाडूबाईचे सोंग दरवर्षी आपण साजरे करतोय. कारण आजची नवीन पिढी ही डिजिटल इंडिया जगत आहे, तरी पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ग्रामीण भागात सोंग काढल्या जाते आणि सोंगाच्या माध्यमातून आपल्या गावाची जी परंपरा आहे ग्रामदैवत जागृत म्हणून त्याचा लेखाजोखा गावाच्या आणि पंचक्रोशीच्या व इतर लोकांना आपल्या गावात नेमकं काय काय घटना घडतात हे दाखवण्याचं काम जुनी पिढी म्हणजे जवळजवळ 50-60 वर्षापासून हे परंपरेचं सोंग या गावामध्ये लाडूबाईच्या मंदिराजवळ एक छोटीशी जत्रा भरवल्या जात होती आणि त्या जत्रेचं रूपांतर एक चांगल्या मोठ्या कार्यक्रमात होत होतं. पूर्वी लोक सांगाचे जुने जाणते आणि अशा पद्धतीने सोंग काढून फुगीच्या तालावरती आणि मंडळी सर्वच या सोंगाच्या माध्यमातून म्हणजे आपला एक कार्यक्रम आणि आपल्या अंगी काय कला हे दाखवण्याचं काम हे मंडळी करत असतात.
आजच्या नवीन पिढीला आपल्या जुन्या म्हणजे आपल्या वडिलाच्या काळात, आपल्या आजोबाच्या कार्यकाळात नेमकं गावामध्ये काय काय चालायचं या लाडूबाईचा मागील हप्त्यात, मागील आठवड्यात एप्रिलमध्ये सप्ताह संपन्न झाला. 7 दिवसाचा सप्ताह होता आणि त्यानंतर आता लाडसावंगीच्या दक्षिणमुखी हनुमान मंदिर वाळवंट ह्या ठिकाणचाही सप्ताह सुरू होणार आहे 1 तारखेपासून. पण त्याच पूर्व संध्येला गावातून पूर्ण ही मंडळी हे सोंगाचा कार्यक्रम गाव गल्लोगल्ली फिरून वेशीतून मुख्य वेशीतून गावाच्या मंदिरा परिसरात येणार आहे. अशा पद्धतीने ही हिंदू संस्कृती आणि जुनी परंपरा आपल्याला रुजवायची आहे. ती नवीन पिढीला मिळाली पाहिजे. नवीन पिढीच्या हातून चांगले कार्य घडायला पाहिजे. नवीन पिढीला सर्व या गोष्टीची माहिती मिळायलाच पाहिजे. म्हणून ह्या गोष्टी सातत्य वारंवार करावं लागतात. अशा पद्धतीने ग्रामदैवत लाडूबाई मंदिर यांचा सप्ताह, मिरवणूक आणि सोंग हे काढण्याची पद्धत नवीच नाही तर जुनी असून अनेक लोक यामध्ये म्हणजे लहान मुले असेल, ज्येष्ठ नागरिक, तरुण हे सर्व मोठ्या संख्येने सहभागी झालेले. अशा पद्धतीने ही पूर्ण लोक आता गावाच्या दिशेने पूर्ण पुढे जात आहे वाजत गाजत. या ठिकाणी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, तसेच गावातील ज्येष्ठ मंडळी, सर्वच युवा सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार असे सर्वच नागरिक या सोंगामध्ये सहभागी झालेले. सोंग पाहण्यासाठी आपण पाहत आहोत. पब्लिक या ठिकाणी या दिशेने. यामध्ये म्हणजे विठ्ठल आणि रुक्माई लाडूबाईचं रूपांतर केलेलं आहे आणि त्यासोबत दैत्या म्हणजे जो रावणाचा रूप असं म्हणतात त्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. म्हणजे सर्व वेशभूष करून पूर्ण आपली ग्रामीण शैली आणि एखादं जीवनकला कशी असते माणसाची दाखवण्याचं काम या सोंगाच्या माध्यमातून सुरू आहे. खरंच लाडसावंगी ही लाडूबाईच्या नावानं लाडसावंगी प्रसिद्ध आहे आणि ग्रामदैवत म्हणलं की त्या गावाची वेगळी परंपरा असते. ती परंपरा आजही आमच्या ग्रामीण भागातील लोक जपून ठेवतात. आपणही या गोष्टीचा आस्वाद, आनंद घ्या आणि आमचे सर्व ग्रामीण भागातील या ग्रामीण बोलीभाषा, ग्रामीण शैलीतल्या शेतकऱ्याची, ग्रामीण भागातील लोकांची पद्धत पाहण्याचा प्रयत्न करावा. लाडूबाईच्या नावानं. हा. हा. या ठिकाणी सर्व महिला मंडळ आपल्या हिंदू संस्कृतीनुसार पूजन करताना अध्यक्ष, म्हणजे ग्रामीण भागातील पूर्ण सर्व गोष्टीचं आचरण आणि विचार या रुजलेल्या परंपरेनुसार चालत आहे.